लागवड झाल्यानंतर आपल्याकडं थोडाफार ऊस उरला होता ना, त्याच्यामुळं आपण काय केलं त्या ऊसाचं, आपण एक नवीन एक प्रयोग म्हणजे एक चा चार पाच वर्षापूर्वी आपली जी लागवड झाली होती ती मागं ऊसाची, पाठीमागं आपल्याकडे ऊस होता, त्याच्यामध्ये आपल्याकडं असं आम्ही एक चुकून असं एक ठिकाणी ऊस पाण्यात ठिकाणी आम्ही उभा केला होता असा बुजवणं लावायसाठी ऊस, लागवड नसल्यामुळे आम्ही ऊस लावला होता. तर त्यावेळेस आम्हाला त्याला दिसलं का तर त्याला बारीक बारीक कोंब आले होते, कारण की त्याला खाली जी कांडी तिची रावली गेली होती उभा ऊसाची, तर त्याच्यातून त्याला मुळ्या फुटून जे बाकीचे उभे डोळे होते त्याला त्याला ऊस फुटला होता. तर त्याचं आमचं लक्षात आलं यंदाच्याला लागवडीच्या टायमाला, आणि आम्ही म्हणलं चला बा त्यावेळेस कसं काय झालं होतं ते यावेळेस आपण करून बघू. त्याच्यामुळे आम्ही यंदा ऊस उरले या लागवडीतून, तर आम्ही ते ऊस यंदा आम्ही बुजवणे म्हणून परत लावली होती याला. हे राणा दिसत असेल तुम्हाला पाठीमागं, तर बुजवणे लावायला आम्ही लाकडं लावण्याच्या ऐवजी आम्ही ऊसच रवले, चांगले चांगले बघून डोळ्याचे ऊस आम्ही ते रवले प्रयोगसाठी, का याला बी यंदा ऊस फुटतो काय म्हणून. तर तसंच झालं तर आपण जर तिची जर काडी आपण जर चांगली खाली जर रवली ना, हे ऊस बघा आता हे आपण हे प्रयोग म्हणून हे ऊस आपण रवला होता. आणि उभा आपण ऊ ऊस असे रवले ते का जे आपलं वाडा असतं ऊसाचं ते वरती वरती दिशेने, म्हणजे वाडा नाही याला पण शेंडा वरती आणि बुड खाली केलं होतं आपण. तर तसे हिशोबात आपण रवले होते प्रयोगासाठी उगतं काय म्हणून. आणि हे पा उगलेले होतं. आणि आता हे डोळे आपल्याला जे आपला थोडाफार ऊस पातळ झालेला आहे ना, म्हणजे आपले डोळे तर व्यवस्थित लावल्या लावल्यामुळे त्याचे पातळपणा त्याच्यामुळे झाला, पण आपल्या सस्याने खाल्ल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपले खाडे झालेले आहेत. त्याच्यामुळे बघा आपण कोयतान ते आणलेलं आहे आणि आता हे डोळे आपण कट करून घेणार आहेत. हे असे बरेच ठिकाणी आपले ऊस आहेत रानात आपण लावलेले, जवळपास दहा दहा एक ऊस असते ना अंदाजे, मी आणखी काय मोजलेलं नाही तर, पण आता मी हे एक काढलेलं आहे आणि तुम्हाला उभं पण दाखवून देतो एकदा मी, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल काही हे व्हिडिओमध्ये खोटं आहे. आता हे बऱ्याच लोकांना माहिती असेल की उगत असतो ऊस म्हणून, पण आता आपण याचा वापर करून घेऊ राहिलो का आपण याचा कट करतो. आणि तुम्ही परत म्हणताल की हे क कसं या रोपणार, कारण की याला खाली मुळे आहेत, याला इथं बघा तुम्ही थेट या अख्ख्या ऊसाला आहे का शेवटला मुळे आहेत, आणि ह्यामुळे जीवर हे याचे कोंब उगून आलेले आहेत. तर आपण याला कट करून याला मातीत जर टाकलं का ह्या ठिकाणी ज्याला जसं आपण डोळा डोळा कट करतो ना कोंब, त्या ठिकाणी याला इथं मुळ्या फुटणार येतं. आता मला एकदा व्हिडिओ पॉज करू द्या. आता ह्या ठिकाणी बघा तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो, तर ह्या ठिकाणी बघा आपण आज ऊस उभा ऊस काय उपटलेला नाही आपण, आणि याच्यामध्ये आपण हे बुजवण्यासाठी आपण हे ह्याच्यामध्ये गोण्या आपण कापून लावल्या होत्या. तर याला बघा तुम्ही आता याला एक आणि दोन तीन चार पाच पाच जवळपास आपण याला पाच पाच डोळे आपण ठेवले होते ऊसाला, तर ते पाचीचे पाचही डोळे आपले उगून निघलेले तर. आणि तसेच तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दाखवतो मी बघा, इकडं हे आपण बुजवून लावलेले इकडे दिसते, तर याला आपण असं तुम्हाला व्हिडिओमध्ये हे समोर दिसतं की याला आपण असेच डोळे उगलेले आहेत बघा तुम्ही. इकडं बघा, इकडं बी याला असेच आहेत डोळे उगलेले, आणि इकडं पण आपण याला आता एक एक तुम्हाला दाखवून देऊ. आता ह्या ऊसाला बघा, याला पण पाचच डोळे आहेत बघा, पण याची वाढ थोडी कमी आहे, वरती कमी आहे, कोंब आहे आता वरच्या साईडला आणि खाली चार येतं. तर याला बघा थोडीशी वाढ कमी आहे. आणि आता हे समोर बघा तुम्ही इथं दिसत असेल, याची वाढ बघा, याला पाच डोळे असते वाटतं. याला बघा आता याचे बी डोळे बघा किती भारी. तर आता हे आपण असेच का काढून घेऊ आणि याला एक एक कांडी कट करू आणि आपण आता हे परत ज्या ठिकाणी आपले आता खाडे झालेले आहेत बुवा त्या ठिकाणी आपल्याला ते ऊस तेवढे आपण लावून देणार आहेत परत. तर त्याला आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण एक डोळा त्या ठिकाणी परत एक कोंब म्हणून आपण कट करणार आहेत. त्याच्या भोवताली बरोबर आता जरी तिथं त्या ठिकाणी मुळ्या नसल्या त्या ठिकाणी मुळ्या लागत्यान, म्हणजे लागत्यान म्हणजे मला बी समजेल, मी तुम्हाला सांगितलं लागत्यान, पण आता मला बी दिसन का ते ऊस चुकतो का काय, पण मला गॅरंटी त्या ठिकाणी उ त्याला मुळ्या लागून ती रोप सेट होणार आहे. तर बघा असं बी होऊ शकतं, फक्त शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आता आपले एक डोळा पद्धतीमध्ये खाडे काय झाले नव्हतेच, आम्ही बऱ्यापैकी नियोजन करून लावलं होतं. तर सारा ऊस आपला उगून आलेला आहे. उगं मी म्हणतो जर आपल्याला या सश्याने खाल्ल्यामुळे जर आपल्याला जर नसता खाल्ला तर आपल्याला त्यावेळेस कळलं असतं का किती तूट होती म्हणून. पण सध्या आपल्याला काय लक्षात आलेलं नाही आहे, कारण की आपले सुरुवातीला ऊस उगला होता उगला होता, पण ते कट झाल्यामुळं ते लागवड आता परत आपल्याला तूट भरून काढायची आहे. तर त्याच्यामध्ये एवढी तूट नाही आपल्याकडे तरी बी, पण जरी बी जी काय आहे ते आपण आता येणे काय भरणार येतं, काही थोडेफार आपल्याकडे डोळे होते. तर असं होऊ शकतं का आता आपण एवढा अख्खा ऊसा ऊसाला आपल्या जर कोंब येतो म्हणल्यानंतर हे तुम्ही पीक बघा तुम्ही किती रगील आहे, म्हणजे रगील पीक असते, त्याच्यामुळं याची किती तुम्ही कसं काही केलं याला तरी याला कोंब येते. तर याचं एवढंच मला सांगायचं होतं. आणि भविष्यात मला असं वाटतं म्हणजे असे याच्यावर बरेचसे संशोधन करून याच्यावर लागवडी शक्य होत्या ना, असे लोक करू शकतात बुवा काही बी. असं उभ्या ऊसाला जर कोंब येतो म्हणल्यानंतर तर याची लागवड कशी बी करा करता येऊ शकते आपल्याला भविष्यात नवीन तंत्रज्ञानानुसार. तर बघू आपण आता पुढे व्हिडिओ टाकू नंतर आपला ऊस वाढल्यानंतर.